नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी डॉक्टर प्रतापराव दिघावकर व शिरीष जाधव यांचा सन्मान. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन यांच्या वतीनं 10 डिसेंबर मानवाधिकार दिवस त्र्यंबक रोड, खंबाळा येथे साजरा करण्यात आला. या दिनानिमित्ताने कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी डॉक्टर प्रतापराव दिघावकर, माननीय IGMPC आयोग सदस्य, भाजपाचे नमो चषक महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष व शिरीष जाधव, माननीय DYSP व नाशिक तक्रार प्राधिकरण नाशिक या ठिकाणी कार्यरत आहेत. तरी पोलीस डिपार्टमेंटमध्ये यांनी अनेक ठिकाणी गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्याचं काम केलेलं असून अशा महान पोलीस अधिकाऱ्यांचा जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या वतीनं 10 डिसेंबर मानवाधिकार दिवसानिमित्ताने त्यांच्या ऑफिस येथे जाऊन त्यांना जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर व जागतिक न्यूज नेटवर्कचे उत्तर महाराष्ट्र प्रतिनिधी पंकज जैन यांच्या वतीनं सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. असे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी आपल्या महाराष्ट्रात यांनी अनेक ठिकाणी महत्त्वाचे कार्य केलं म्हणून त्यांना गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले.
मानव का हो मानव से भाईचारा, यही पैगाम हमारा, यही पैगाम हमारा.
पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 जय. हात वर करून भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की. दोन्ही हात वर.
प्रतिनिधी पंकज जैन, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.